सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार केलेला आरोपी बेकायदेशीररित्या सांगली स्वामी समर्थ घाटावर अवैध हत्यार घेऊन वावरत असताना पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून हत्यार जप्त केले आहे. अमन मिरासाब पेंढारी वय वीस, राहणार गवळी गल्ली सांगली असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. सांगली शहर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अमन पेंढारी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. हा कायदा न जुमानणारा आरोपी असल्याकारणाने आणि त्याच्या याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने त्यास पोलीस अधीक्षक यांनी सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षाकरता हद्दपार केले होते. तरी देखील हा सोळा जुलै रोजी बेकायदेशीररित्या सांगलीत स्वामी समर्थ घाट येथील वसंतदादा समाधीच्या कंपाऊंड भिंतीजवळ लोखंडी धारदार हत्यार घेऊन एकदा दखलपात्र अपराध करण्याच्या उद्देशानं वावरत असताना सांगली शहर पोलिसांना मिळून आला. पोलिसांनी त्यास सापळा लावून ताब्यात घेतले असून त्याच्याजवळील लोखंडी धारदार हत्यार जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.